कोणत्या डाळीत रक्ताचा कण आहे? हिंदू धर्मात कडधान्य हे सात्विक अन्न मानले जाते, पण एक डाळ वगळता. हिंदू धर्म ऋषी, संत, ब्राह्मण किंवा शाकाहारी लोकांना एक डाळ खाऊ नये किंवा दान म्हणून देऊ नये आणि घेऊ नये असा सल्ला देतो. हिंदू धर्मात असे मानले जाते की ही डाळ मानवी रक्तापासून बनली आहे, म्हणून ती मांसाहारी आहे आणि या कारणास्तव साधू समाज या डाळीचा आनंद घेत नाही. हिंदू धर्मात मानवी रक्तापासून बनलेली डाळ म्हणजे मसूर. वैष्णव पंथाचे साधू मसूरालाही हात लावत नाही. ही डाळ मांसासारखीच मानली गेली आहे. खरे तर समुद्रमंथनाच्या वेळी मोहिनी अवतारातील भगवान विष्णू देवी देवतांना अमृत वाटप असताना स्वरभानू नावाचा राक्षस वेशात देवतांमध्ये बसला. पण भगवान विष्णूंनी त्याला ओळखले आणि सुदर्शन चक्राने राक्षस स्वरभानूचे मस्तक कापले. तो मरण पावला नाही, कारण त्याच्या घशात अमृत पोहोचले होते, पण त्याचे डोके आणि धड वेगळे झाले होते. त्याच्या मस्तकाला राहू आणि धडाला केतू म्हणतात. असे म्हटले जाते की मसूरची उत्पत्ती त्याच्या रक्ताच्या थेंबापासून झाली होती, जी त्याचा शिरच्छेद करताना जमिनीवर पडली होती. यामुळेच हिंदू धर्मात वैष्णव पंथ आणि त्यांचे अनुयायी मसूरला मांसाहार मानतात आणि ते खात नाहीत.